ओम साईराम. तर आत्ताच आपण अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन निघालो आहे आई तुळजाभवानीचे दर्शन घ्यायला. तर चला जाऊया आई तुळजाभवानीचे दर्शन घ्यायला तुळजापूर येथे. तर आता आपण पोहोचलो आहे तुळजापूर येथे आई तुळजाभवानीचे दर्शन घ्यायला. तर आपल्याला यायला टाइम झाल्यामुळे आपण आता रेस्ट करणार आहोत. येथे रूम बुक केलेला आहे आपण, तर आपण रूमवर जाऊन आराम करणार आहोत. तर आणि सकाळी फ्रेशमध्ये आई तुळजाभवानीचे दर्शन घ्यायला आपण जाणार आहोत. तर चला जाऊया आपल्या रूमकडे. ओम साईराम. तर ओम साईराम. तर आत्ताच आपण फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून आलेलो आहे आई तुळजाभवानी मंदिराकडे. तर समोरच बघू शकता आई तुळजाभवानी मंदिराची कमान. तर समोर मार्केट आहे. तर आपण येथून आई तुळजाभवानीसाठी ओटी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आईसाठी ओटी घेतलेली आहे. तर चला जाऊया दर्शनाला आई तुळजाभवानी मंदिरामध्ये. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, खूप सुंदर आहे आई तुळजाभवानीचं मंदिर. श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. हे देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षत्रतेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री छत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला असा दावा केला जातो. मंदिराचा इतिहास. हे शहर बालाघाटच्या एका कड्यावर वसलेले आहे. मंदिराच्या काही भागांची धाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुराण पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. तुळजाभवानी संबंधित सर्वात जुनी शिलालेख तुळजापूर तालुक्यातील काटी येथे इसवी सन तेराशे सत्त्याण्णव सालच्या शिलालेखात पाहावयास मिळते. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहिताचे अधिकार एकशे त्रेपन्न पाळीकर भोपे कुळाकडे आहेत. मंदिराचे वैशिष्ट्ये. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी महाद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुख तीर्थ येथे दर्शनाला जाण्यासाठी जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात, तसेच हातपायही धुतात. समोरच कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्रित आले असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथे आदिशक्ती, आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिरही, त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, यमाई देवी, जेजुरीचा खंडोबा मंदिर ही मंदिरे लक्ष वेधून घेतात. पुढे गेल्यावर मंदिरांचे आवार दर्शनी पडते. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. येथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढवला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आले आहे. येथे श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्विनी काळ्या पाषाणाची मूर्ती दिसून येते. तीन फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी सिंहासनावर उभी असून मस्तकाच्या मुकुटातून केसांच्या बटा बाहेर आलेल्या आहेत. आई या आठ हातात त्रिशूल, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानमात्र आणि राक्षसाची शेंडी आहे. पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुख्याच्या उजव्या व डाव्या अंगाला चंद्र व सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर दिसून येतो. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती चलमूर्ती आहे. येथे उत्सव मूर्तीची मिरवणूक न काढता प्रत्यक्ष श्री तुळजाभवानी देवीच्या मूर्तीची पालखीत बसून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. वर्षातून एकूण तीन वेळा मूर्ती सिंहासनावरून हलवून गाभाऱ्याबाहेर असलेल्या पलंगावर ठेवली जाते.
जय साईराम. आम्ही आलो आई तुळजाभवानीच्या दर्शनाला. चला जाऊया दर्शनाला. आमची गुड्डी हिंदवी, मी, हर्षिका, तिची मम्मी चाललो दर्शनाला. चला चला जाऊया आई तुळजाभवानीच्या दर्शनाला. पिल्लू कुठे चालली? चला. नंतर विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघनच्या वेळी आईची पालखीतून मिरवणूक काढली जाते. देवीच्या पालखीसोबत श्रीयंत्र, खंडोबा आणि महादेवाची मिरवणूकही निघते. तुळजाभवानी मातेच्या मंदिरमधील रंगपंचमी. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरामधील रंगपंचमी. श्री देवीच्या मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने रंगपंचमी हा उत्सव साजरा होतो. काळभैरव भेंडोळी उत्सव. काळभैरव भेंडोळी उत्सव हा दरवर्षी दिवाळीच्या नक्कर चतुर्थी दर्शी यावेळी स्थितीनुसार असतो. हा उत्सव पाहण्यासाठी हजारो भाविक श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये येतात. दसरा उत्सव. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरामधील एक अद्भुत असा दसरा उत्सव आहे. श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती ही मंदिर परिसरामधील पिंपळाच्या पारावर आणून पालखीमध्ये ठेवून मंदिर प्रदक्षिणा करण्यात येते. भाविक हळदी कुंकू यांची उधळण श्री देवीच्या पालखीवर करतात. हा उत्सवमध्ये लाखो भाविक सहभागी होतात. ग्रहण कालावधी. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरमध्ये ग्रहण काळात श्री देवीस सोवळ्यात आणि पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये ठेवण्यात येते आणि साज शृंगार नसतो. आणि ग्रहण कालावधी संपल्यावर श्री देवी स्नान घातले जाते आणि पूजा करण्यात येते.
मंदिरातील पुजारी. महाराष्ट्रातील इतर मंदिरातील ब्राह्मण किंवा गुरव पुजाराप्रमाणे भवानी मंदिराचे मुख्य पुजारी हे मराठा पाळीकर भोपे कुळातील आहेत. एकशे त्रेपन्न मुख्य पाळीकर भोपे पुजारी आहेत, जे यात्रेकरूंना सेवा देतात. व्यतिरिक्त सोळा सहाय्यक पुजारी आहेत. यात्रेकरूंचे सहसा एका विशिष्ट पुजारी कुटुंबाशी जुने नाते असते. यात्रेकरू साड्या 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 साडी, ब्लाऊज पीस, मराठी भाषेत खण, बांगड्या, नारळ, सिंदूर, हळद यासह पूजा ओटी देवीच्या पूजेला आलेल्या भक्तांना निवास, भोजन विधी अर्पण करून यात्रेकरूंसाठी यजमान म्हणून काम करण्या करणाऱ्या विशिष्ट पुजारी कुटुंबाशी सामान्यतः दीर्घकाळाचे नाते असते. कुलधर्म, कुलाचार, पूजा, पूजेचे साहित्य, फुलांच्या माळा आणि नैवेद्य प्रसाद. देवतेसाठी विधी अन्न प्रसाद शाकाहारी असू शकतो किंवा काही वेळा बळी दिलेल्या बकऱ्यांचे मांस असू शकते. याच मंदिर संकुलातील मातंगी आणि आदिमाया या इतर दोन मंदिरांचे पुजारी महार समाजाचे आहे. नवरात्र उत्सव. नवरात्रीच्या काळात भक्त राज्यभरातून ठिकठिकाणाहून पायी पालख्या घेऊन येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानीचरणी अर्पण केलेली सोन्याच्या पुतळ्यांची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारापैकी एक आहे. श्री तुळजाभवानी ही आदिशक्ती म्हणून सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. शारदीय नवरात्र उत्सव. श्री तुळजाभवानी मातेचा नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. या नवरात्र काळात नऊ दिवस पूजा, घटस्थापना करण्यात येते. छबिना, श्री देवीस विविध प्रकारच्या अलंकार पूजा करण्यात येतात. असे अनेक कार्यक्रम साजरे होतात. या उत्सवाला लाखोंच्या संख्येने भाविक तुळजापूरमध्ये येतात. श्री तुळजाभवानी मातेचा छबिन्याबद्दल थोडी माहिती. छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेची उत्सव मूर्ती एका चांदीच्या मेघडंबरीमध्ये श्री देवीच्या अनेक वाहनापैकी एका वाहनावर श्री देवीची चांदीची मूर्ती व पादुका ठेवून मंदिराभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतात. याला छबिना म्हणतात. श्री तुळजाभवानी मातेचा छबिना कालावधी प्रत्येक मंगळवार पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमेच्या या दिवशी आणि त्यानंतर एक दिवस अशा प्रमाणे करण्यात येतो.
अश्विन कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदरच्या दिवसाचा छबिना हा दिवाळी पाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. फाल्गुन पौर्णिमेचा छबिना गुढीपाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. श्री तुळजाभवानी मातेच्या वर्षातील एकवीस दिवस निद्रा काळातील छबिना काढला जात नाही. हा छबिना उत्सव पाहण्यासाठी हजारो भाविक येतात. महत्व. श्री तुळजाभवानी माता हे जागृत देवस्थान असून या छबिना उत्सवामध्ये ज्या ज्या ठिकाणी छबिना उभा राहतो त्या ठिकाणी तुळजापूर क्षेत्राच्या बाजूतील सर्व गावांच्या शिवा येतात. या शिवावर हद्द उभे राहून सर्व जगताच्या रक्षणासाठी व कल्याणासाठी उभी राहते. येथे उभी राहून सारे जग पाहते व जगताचे कल्याण करते, म्हणून छबिना उत्सव काढण्यात येतो. या छबिना छबिना याचे महत्त्व अधिक आहे. तसेच अनेक भाविक छबिन्यांच्या वेळी श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये छबिन्यासमोर पोत पाजळून आई तुळजाभवानी मातेचा जयघोष करत असतात. या छबिन्यामध्ये प्रमुख वाद्य हे संबळ असते. गोंधळी बांधव हे विशिष्ट प्रकारे वाजवतात आणि त्यावेळी मंदिर परिसर हा मंगलमय मंगलमय वातावरणात हा छबिना उत्सव संपन्न होतो. तुळजाभवानी मंदिर सोलापूर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर असून सोलापूरहून बेचाळीस किलोमीटर आहे, तर धाराशिववरून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. तर ओम साईराम. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम. आई तुळजाभवानी माता की जय.